उन्मळलेल्या झाडाला दिलं जीवनदान. माणगाव शहरातील मोर्बा रोडवर रस्त्याच्या कडेला एक झाड उन्मळून निपचित पडले होते. कदाचित वय झाल्याने किंवा आतून सुकल्याने ते झाड मरणासन्न अवस्थेत आले असावे. नुकत्याच आलेल्या वादळवाऱ्यामुळे ते कोसळले. मात्र त्याच्या फांद्यांवरील हिरवळींनी अजूनही त्याच्या जगण्याची उमेद दाखवत होती. मॉर्निंग वॉकदरम्यान ज्येष्ठ पत्रकार अरुण पवार आणि मित्र मारुती मालोरे, निशांत साठे व संदेश जाधव यांच्या मदतीने या झाडाला पुन्हा उभं करण्याचा निर्णय घेतला. त्या झाडाच्या एका बाजूच्या मुळाला आधार देऊन त्याला माती भरून मजबूत केलं. बाजूच्या झाडांच्या वेलींनी घट्टसर बांधणी करून या झाडाला नवसंजीवनी दिली. पत्रकार अरुण पवार यांनी सांगितले की, या उपक्रमातून मनाला एक विशेष समाधान लाभलं. याच मार्गावर याआधीही शेकडो झाडांना जीवनदान देण्याचे सामाजिक कार्य आम्ही केले आहे. झाडे वाचवणे म्हणजे निसर्गाचे रक्षण आणि हेच आपले कर्तव्य असल्याची जाणीव यातून अधोरेखित झाली. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.